रामकृष्ण हरी. माझे नाव वैष्णवी कांदे आहे आणि माझ्या दीदीचे नाव भक्ती धाडगे आहे. अध्याय बारावा श्री ज्ञानेश्वरी मधला आम्ही सोळावी ओवी वाचून दाखवणार आहे. ही दीदी वाचून दाखवणार आहे आणि मी अर्थ सांगणार आहे.
ये मराठीची या नगरी, ब्रह्मविद्येची सुफळू करी, घेणे देणे सुखची वरी होऊ दे या जगा.
ये मराठी याच्या नगरी म्हणजे ही मराठी याची एक नगरी आहे. या मराठी नगरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घेतलेला आहे, छत्रपती संभाजी महाराजांनी जन्म घेतला आहे. शिवाजी महाराजांनी शिवाजी महाराजांच्या आईची इच्छा होती की स्वराज्य निर्माण व्हावे म्हणून शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केले आणि संभाजी महाराजांनी ते टिकून ठेवले. संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज यांनी महाराष्ट्राचा जन्म घेतला. कोणत्याच देशात जन्म घेतलेला नाही, पण सर्व जगाला माहिती आहे पूर्ण की ज्ञानेश्वर महाराज काय होते. जापान लोकांना माहिती आहे, चायनीज लोकांना माहिती आहे की ज्ञानेश्वर महाराज कोण होते. ज्ञानेश्वरी पण त्यांना सगळं माहिती आहे. महाराष्ट्रामध्ये काय झालं आहे, विठ्ठल पांडुरंग परमात्मा काय आहे हे सगळ्यांना माहिती आहे. ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज हे सर्वांना माहिती आहे. मा म्हणून त्यांनी महाराष्ट्रातच का जन्म घेतला? हरीचे दास कुठेही जन्म घेत नाहीत. त्यासाठी पवित्र कुळ आणि पावन देश लागतो. हा देश पवित्र आहे. पवित्र ते कुळ, पावन तो देश, जेथे हरीचे दास घेती जन्म. स्वयं पंढरपूर पण इथेच, पंढरपूर पण महाराष्ट्रातच आहे. महाब्र महाविद्येच्या कुसळू करी म्हणजे ब्रह्मविद्या म्हणजे इथं ज्ञान विद्या असे इथेच, जसं विसोबा खेचरनी नामदेव महाराजांनी विसोबा खेचरकडून घेतले होते, तसे घेणे देणे म्हणजे इथं सुखाचे घेणे देणे होते. हो देई या जगा म्हणजे हो देई या जगा म्हणजे सुखाचे देणे घेणे असंच.